स्वर्गीय पुंडलिकराव गवळी महाविद्यालयाचे रासेयो शिबिराचं उद्घाटन संपन्न. स्वर्गीय पुंडलिकराव गवळी कला व विज्ञान महाविद्यालय, शिरपूर जैन राष्ट्रीय सेवा योजना विशेष संस्कार शिबिर दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पासून ते 7 मार्च 2025 पर्यंत ग्रामदत्तक ढोरखेडा इथं संपन्न होणार असून दिनांक 1 मार्च 2025 रोजी शुक्रवारी राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रम संस्कार शिबिराचं उद्घाटन विधान परिषद आमदार तथा अध्यक्ष, महिला उत्कर्ष प्रतिष्ठान भावनाताई गवळी पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SW Khade यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत कलाने यांनी केले, तर प्रास्ताविक प्राध्यापक रवी खडसे यांनी पार पाडले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन रासेयो कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी एम शेंडे यांनी केले व सर्व उपस्थित पदाधिकारी तसेच शिबिरार्थींचे आभार मानले. मालेगाव शिरपूरवरून प्रतिनिधी संगीताताई कदम, शिरपूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.